हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान चटपटीत सोपी इन्स्टंट रेसिपी घेऊन आली आहे, जिला साहित्य कमी लागणार आहे, पटकन होणारी अशी रेसिपी आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे छुंदा. हे बघा किती हा जो छुंदा आहे, छुंदा म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे चटपटीत आंबट गोड तिखट असं लोणच्याचा प्रकार. बघा किती छान असा रंग आलेला आहे. याची कृती कशी करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. बघा सध्या मार्केटमध्ये खूप आंबे आलेले आहेत. यासाठी शक्यतो तोतापुरी किंवा राजापुरी कैरी आणायची आणि तुम्हाला जर ही मिळाली नाही तर मार्केटमध्ये जी कैरी असेल ती घेऊन यायची, तिला स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा पाण्याचा अंश कुठे नसायला पाहिजे ही काळजी मात्र नक्की घ्यायची. ही जी कैरी आहे मी तुम्हाला एका वाटीचं प्रमाण सांगणार आहे. या कैरीला जी याची हिरवी साल आहे ती साल काढून घ्यायची, एका जाड किसणीने त्याचा किस करून घ्यायचा, एका बोलमध्ये हा किस घ्यायचा आणि त्यामध्ये एक वाटी जर का हा किस असेल तर चिमूटभर हळद टाकायची, आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. मी जे मीठ टाकलेलं आहे तर पिंक सॉल्ट आणि ब्लॅक सॉल्ट दोन्हीही सॉल्टचा इथे वापर केलेला आहे, कारण छान चटपटीत अशी टेस्ट येते. ओके. आणि साखर, आता साखरेचं प्रमाण एका वाटीला तुम्ही एक वाटी साखर घेऊ शकता. तुम्हाला जर आंबटपणा जास्त हवा असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर टाकू शकता किंवा जास्त गोड हवी असेल तर एक वाटीपेक्षा जास्त सव्वा वाटी पण साखर घेऊ शकता. गोड तुम्हाला कितपत पाहिजे हे तुमच्या आवडीनुसार आहे, हे प्रमाण घ्यायचं. आणि यामध्ये तिखट टाकायचं. तिखट यामध्ये मी दोन प्रकारचे तिखट टाकलेले आहेत. एक कश्मीरी लाल, हा लाल रंग येण्यासाठी बघा तुम्ही किती छान रंग आलेला आहे, आणि एव्हरेस्टचा तिखा लाल दोन्ही टाकलेले आहेत. त्यामध्ये धने पावडर टाकायची, थोडंसं जिरे पावडर टाकायची आणि साखर मी सांगितलेलंच आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं छान आणि गॅसवर एक जाड बुडाची पॅन ठेवायची. त्या पॅनमध्ये हे पूर्ण मिश्रण त्यामध्ये टाकायचं. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि सतत ढवळत राहायचं. ही जी साखर तुम्ही मिक्सरवर सुद्धा बारीक करून यामध्ये टाकू शकता किंवा तशी टाकली तरी चालेल. मी या साखरेला मिक्सरवर बारीक केलेलं आहे, पिठी साखर, म्हणजे आपली प्रोसिजर लवकर होईल. ओके, तुम्ही तशीही टाकली तरी चालेल. मग हे याचा जेव्हा पाक व्हायला लागेल साखरेचा तर एक तारी पाक झाला पाहिजे इतपत त्याला ढवळत राहायचं. एक तारी पाक झाल्याच्यानंतर हा गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि नंतर याला एका बरणीमध्ये भरायचं.
हीच कृती मी केलेली आहे आणि बघा खूप छान असा रंग आलेला आहे आणि टेस्ट खूप छान झालेली आहे. आपल्या जेवणाची लज्जत खरंच याने वाढते. खूप टेस्टी प्रकार आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. हे आपण थेपले किंवा पराठेबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप छान असा प्रकार आहे, लहान मुलंही आवडीने खातील. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा तरी हा प्रकार करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशीच खूप छान अशी रेसिपी लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care. एकदा परत आपण बघू. खरंच खूप छान अशी टेस्ट झालेली आहे. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी आंबट गोड तिखट प्रकार बघून? <laughs> चला आपण लवकरच पुढे भेटू. Bye bye.